एसएमएस व्हायरल न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत पाहूया संपूर्ण बातमी टप्पा वाढ संदर्भात आमदार ज्ञानेश्वर मात्रे यांचा पाठपुरावा आज कॅबिनेटमध्ये विषय यावा म्हणून सकाळीच गेल्या गेल्या माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेतली आजच्या मध्ये विषय घ्यावा अशी विनंती केली त्यानुसार आजच्या कॅबिनेटमध्ये चोवीस ऑक्टोबर चौदाच्या शासन आदेशाप्रमाणे अनुदान निधी उपलब्ध द्यावे लागेल याविषयी शिक्षण मंत्री माननीय श्री दादा भुसे यांनी विषय काढला पंधराशे कोटी रुपये लागतील असे सर्व मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगितले माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी त्यावर चर्चा केली तात्काळ मार्ग काढा असे आदेश दिले त्यानुसार माननीय माननीय उपमुख्यमंत्री माननी श्री शिंदे साहेब यांनी त्यांच्या केबिनमध्ये मला बोलवून घेऊन कॅबिनेटच्या बैठकीमध्ये टप्पा अनुदानाच्या विषयी चर्चा झाली आहे आपल्याला एका शिक्षकाला किती दरमहा खर्च येणार आहे यावर त्यांनी माझ्याकडून माहिती घेतली व पुढच्या आठवड्यात हे सर्व कॅल्क्युलेशन माझ्याकडे घेऊन येत्यानुसार आपण अनुदान निधी दोन ते तीन टप्प्यात उपलब्ध करून देऊ व शासन आदेशाप्रमाणे सर्वांना दिलेला शब्द पूर्ण करू असे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला सांगितले अशी माहिती आमदार ज्ञानेश्वर मात्रे यांनी दिली आहे आपण जर नवीन असाल तर एस एम एस व्हायरल न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बघत रहा एम एस व्हायरल न्यूज मराठी धन्यवाद